हाय मित्रांनो, हे बघा माझ्याकडे एवढ्या अंगणामध्ये चिबडाची वेल पसरली होती, पण आम्हाला असं वाटतं का नुसतं जे वेलीचं जंगलच होतंय, चिबूड काय धरतच नाही. म्हणून आता गणपती गेल्याच्यानंतर आम्ही साफसफाई करायला लागलो, तर आमच्या बांधाच्या खाली हे वेलीवर असं लटकत होता, आम्हाला माहीतच नाही. माझी पोरंसुद्धा अशीच गेली निघून, एक छोटासा चिबूड खाल्ला नाही आणि गेली. हा एवढा पिकला ना की बघा त्याला चीर पडली, फुटला तो, दोन तीन ठिकाणी फुटला तो. हा बघा इथे पण फुटलाय. आता आम्ही त्याला कापतोय. आम्हाला वाटलं ते फक्त जंगलच होतोय, चिबूड धरतच नाही. अजून पण दोन चार आहेत त्याच्यावर, पण हा मोठा झालाय, पिकलाय, म्हणून आता याला आम्ही काढला. आता पिकलाय तो, तर आम्ही कापतोय त्याला. कापला नाही. वाव, हे बघा किती छान आहे, मस्त एकदम परफेक्ट पिकलाय तो. आजच कापायला पाहिजे, जर दोन दिवस ठेवलं तर साप त्याचं पाणी पाणी झालं असतं. आपण दाखवा हो. वाव, मस्त आहे एकदम. वाव, काय मस्त आहे बघा, सुगंध एवढा छान येतोय ना, गोड गोड एकदम. आता याचा सोलून याची साल काढणार, सोलणार, छोटे छोटे तुकडे करणार, त्यावर साखर टाकणार. वा, माझा जीव असं जलतंय ना, खरंच माझी पोरं असती तर किती खुश झाली असती ती. गणपतीच्या पुढ्यात तरी ठेवायला मिळालं असतं. सोलतात आहेत चिबूड, परफेक्ट पिकलाय तो. भरपूर बिया पण आहे त्याच्यात, बिया जमा करून ठेवावं एका बाजूला. पुढच्या वर्षी काय करणार माहिती आहे, माझ्या घराच्या खालच्या बाजूला टाकणार, म्हणजे किती वेल वाढायची तेवढी वाढू दे, होय की नाही. अंगणामध्ये तर जंगल होणार नाही. मस्त सोलून फोडं केलेत. आता मी टाकते त्याच्यावर साखर. हे बघा, मला पाहिजे तेवढी मी साखर टाकते. आता हे साखर टाकलेलं खाऊन बघतात आहे गोड आहे की नाही.
मस्त आहे.
गोड आहे?
हा.
हा, मस्त आहे. यांचं तर एकदम आवडीचं आहे चिबूड, मस्त गोड आहे. माझे मोठे व्हिडिओ मी टाकते, नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.